आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज श्रीगोंदा येथे श्री संत शेख महंमद महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी, त्या आलेल्या विषयाला वाचा फोडण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी श्रीगोंदा तालुकासह शहरातील सर्व हरिभक्तपरायण महाराज, प्रवचनकार, कीर्तनकार, टाळकरी, सर्व प्रकारचे वारकरी, महिला, पुरुष, वयस्कर, लहान मुलं मोठ्या संख्येनं या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. पंचवीस हजार प्लस अशी संख्या या ठिकाणी उपस्थित असल्याचं सांगण्यात येतं. या निमित्तानं श्रीगोंदा शहर कडेकोटपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व व्यापारी असतील, छोटे मोठे दुकानदार असतील, यांचं सहकार्य या कामी लाभलेलं आहे. या दरम्यान सकाळी अकरा वाजता जोधपूर मारुती मंदिर या ठिकाणून सुरू झालेला भव्य मोर्चा हा एस टी स्टँड, याचबरोबर काळकाई चौक, शिवाजी महाराज चौक, तसेच तो पुढे येऊन शनी चौकात तहसील कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. येथेच धरणं आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. यामध्ये माणिक महाराज मोरे, बंडातात्या कराडकर यांच्यासारखे मोठे मान्यवर महाराज मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. याचबरोबर तालुक्यातले सर्व नेते मंडळी असतील, यामध्ये माजी मंत्री बबनदादा पाचपुते असतील, राजेंद्र नागवडे असतील, राजेंद्र म्हस्के असतील, याचबरोबर विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांसह सर्व छोटे मोठे नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आता भाषणं सुरू आहे. त्यामध्ये अनेक तरुणांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. आता घनश्याम अण्णा जे या सर्व भव्य मोर्चाचं धरणं आंदोलनाचं नियोजन करत आहेत. ते आता या ठिकाणी बोलत आहेत. या ठिकाणी बाबासाहेब भोस हजर आहेत. असे अनेक सर्व मंडळी या ठिकाणी उभे आहे, या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आजचा हा मोर्चा, हे धरणं आंदोलन यास नक्की यश येईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. या ठिकाणी असलेले सर्व मंडळी आहेत, यांचं म्हणणं असं आहे की प्रशासनानं हा जो जो मंदिराचा परिसर आहे, जे ट्रस्ट आहे, ते ताब्यात घेऊन स्वतः त्याचं नियोजन त्यांनी करावं, नियंत्रण करावं आणि लवकरात लवकर या ठिकाणी दर्गा की मंदिर हा वाद जो पेटलेला आहे तो तातडीनं एका बाजूला निकाली निघावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी छोट्या कार्यकर्त्यांपासून मोठे कार्यकर्तेही आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत.
आज या ठिकाणी पहिला दिवस मोर्चाचा आहे, आजच आपल्याला घरी जायचंय अशी काही कोणी घाई करायचं काही कारण नाहीये. तात्या या ठिकाणी आले, सगळी पार्श्वभूमी तात्यांना कोणी सांगू शकलेलं नाही.
उन्हाचा इतका मोठा चढलेला पारा असून सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी भाविक संत शेख महंमद महाराज यांना मानणारा प्रत्येक वर्ग, महिला, लहान मुली, वयोवृद्ध सर्वजण आलेले आहेत.
आज हे आंदोलन करत असताना या आंदोलनाची वेळ का आली हे या ठिकाणी बाहेरून आलेल्या संतांना कळण्याची आवश्यकता आहे.
यासाठी श्रीगोंदा येथील तहसील कार्यालय या ठिकाणी पटांगण आहे, त्या प्रांगणामध्ये मोठा सभामंडप उभा केलेला आहे.
आज प्रशासनाचा सगळं जर सगळं पाहिलं तर हे जे चित्र निर्माण झालं ते तात्या येणार आहेत.
या ठिकाणी सर्व प्रक्षेपण करण्यासाठी मोठी सर्व चॅनल्स, टीव्ही चॅनल्स या ठिकाणी आलेले आहेत आणि ते थेट लाईव्ह प्रक्षेपण सर्व महाराष्ट्राला या ठिकाणी देत आहेत.
तात्यांना म्हटलं की सरकारला खडबडून जाग येते. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वंशज येणार आहेत.
यातून नक्कीच लवकर तोडगा निघून श्री संत शेख महंमद महाराज मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी प्रशासन यामध्ये लक्ष घालील आणि योग्य ते पाऊल उचलून हा संत शेख महंमद महाराज यांचा गुटखा श्वास नक्कीच या ठिकाणी मोकळा करतील अशीच अपेक्षा या ठिकाणी सर्वजण व्यक्त करत आहेत.
मग तुकाराम महाराजांनी सांगितलेले, भले ते देऊ काशीची मिठी, नाठाळाच्या माती महानुकाठी, त्यांचे वंशज इथे येणार आहेत. जब्बार आलेले आहेत, जब्बार महाराज या ठिकाणी आलेले आहेत. आता जब्बार महाराजांना पार्श्वभूमी माहिती आहे, पण नेमकं आपण आंदोलन का करतोय हे काल संध्याकाळपर्यंत व्यापाऱ्यांना सुद्धा सगळ्या गोष्टी माहिती होत्या का?
सकाळी अकरा वाजता सुरू झालेलं हे धरणं आंदोलन एस टी
ती पार्श्वभूमी त्या ठिकाणी या सगळ्या मंडळींच्या समोर जाण्याची आवश्यकता आहे.
जोधपूर मारुती मंदिर येथपासून एस टी स्टँड, काकाई चौक, शिवाजी चौक, शनी चौक या ठिकाणून निघून पालखी तहसील कार्यालयामध्ये आलेला आणि अकरा वाजता सुरू झालेलं हे धरणं आंदोलन विषय मिटेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे धरणं आंदोलन या ठिकाणी थेट चालणार आहे.
आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं होतं की प्रास्ताविक तुम्ही करा, लहान मोठे हा विषय इथं नाहीये आणि वारकरी संप्रदायामध्ये अजिबात नाहीये. या ठिकाणी आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर बोलण्यासाठी याच्यासाठी उभा आहे की खरी पार्श्वभूमी काय आहे.
या ठिकाणी प्रशासन काय भूमिका घेत आहे आणि ही आलेली महाराज मंडळी मोठी काय वक्तव्य करतायत याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
या सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज हे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या हस्ते केली आणि त्यावेळेस प्रमुख म्हणून सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते.
या धरणे आंदोलनामध्ये व मोर्चामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील सर्व असलेले पुढारी, नेते मंडळी, छोटे मोठे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
हा दाखला त्या ठिकाणी जयंत महाराज भोसले या ठिकाणी दिलेला आहे.
यामध्ये माजी मंत्री बबनदादा पाचपुते असतील, राजेंद्र नागोले असतील, विद्यमान आमदार विक्रम पाचपुते असतील, याचबरोबर बाबासाहेब भोस असतील, घनश्याम शेलार असतील, हे सर्वजण या आजच्या आंदोलनाचं नियोजन करत आहेत.
दाखले अनेक आहेत, परंतु ही परिस्थिती आज का निर्माण झाली? खर तर
यासाठी डीवायएसपी असतील त्यांचा मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे.
सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांच्या बाबतीतलं जे ट्रस्ट आहे ते ट्रस्ट जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा समकालीन संत, अनेक नोंदी.
Daksh Times twenty four live, Shrigonda.